जयसिंगपुरात भीषण आग, पतसंस्थेसह अनेक व्यापाऱ्यांची दुकाने जळून खाक. जयसिंगपूर ते शिरोळ या मुख्य मार्गालगत 11व्या गल्लीतील डॉक्टर धनवडे यांच्या मिळकतीला काल सोमवारी रात्री भीषण आग लागली. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास ही आग लागल्याचे त्या परिसरातील नागरिकांनी सांगितले. या ठिकाणी असलेल्या बाबुराव धनवडे पतसंस्थेसह 5 ते 7 व्यापाऱ्यांची दुकाने सुद्धा या आगीत जळून खाक झाली. आज मंगळवारी सकाळी 10:30 वाजता सुद्धा आग विझवण्याचं काम सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रात्री 2, 2:15 वाजण्याच्या सुमारास या परिसरातील नागरिकांना कसला तरी आवाज आल्यानंतर लोकांचा गदारोळातील आवाज ऐकू आला. 11व्या गल्लीतील शेकडो नागरिकांनीही ही आग लागल्याचे प्रत्यक्षात पाहिलं. मात्र याबाबत सकाळी 9:15 वाजेपर्यंत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अधिकृतरित्या नोंद नसल्याचे सांगण्यात आले. रात्री घटना घडल्यापासून आज सकाळपर्यंत जयसिंगपूर पोलीस कर्मचारी घटनास्थळावर उपस्थित होते. आज सकाळपासून तर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी कमालीचे प्रयत्न सुरू होते. 11व्या गल्लीत असलेल्या हनुमान मंदिर लगत आणि दत्त मंदिरासमोर धनवडे यांची मिळकत आहे. रात्री उशिरा आग लागल्यानंतर आलेल्या काचा फुटण्यासदृश्य आवाजामुळे दत्त मंदिर परिसरात रहिवाशी असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते भगवंत जांभळे यांनी घराबाहेर येऊन पाहिलं असता समोरचे धनवडे यांच्या मिळकतीला आग लागल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. धनवडे यांना मोबाईलवरून संपर्क न झाल्यामुळे त्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष माहिती जांभळे यांनी दिल्याचे जांभळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दत्त साखर कारखाना, जयसिंगपूर नगरपालिका, कुरुंदवाड नगरपालिका या तिन्ही संस्थेचे अग्निशामक दल काल रात्री सूचना मिळाल्यापासून आज मंगळवारी सकाळी 11 वाजेपर्यंत आग पूर्णपणे विझवण्याचा युद्ध पातळीवर प्रयत्न करीत होते. रात्री आगीचे फक्त लोटच्या लोट आकाशात उंचपर्यंत पाहिल्याचे परिसरातील नागरिक सांगतात. या मिळकतीत असणारे कपड्यांचे दुकान, शालेय साहित्याचे दुकान, किरकोळ वस्तूंचे दुकान, धनवडे पतसंस्था, एका टेलर्स दुकान अशी अनेक दुकाने व त्यातील साहित्य अंदाजे कित्येक करोडो रुपयांचे नुकसान झाल्याची शक्यता घटनास्थळावर सुरू होती. आपण पाहत असलेले आगीचे प्रत्यक्ष चित्रण घटनास्थळावरील उपस्थित असलेल्या नागरिकांकडून प्राप्त झालं आहे. तर आज दिवसाच्या उजेडातील सर्व चित्र हे प्रत्यक्ष घटनास्थळाहून प्राप्त झालं आहे. दरम्यान आज सकाळी शहरातील नागरिक जागे होताच प्रत्येक जण दूध खरेदीसाठी जवळच असलेल्या किराणा दुकानात गेल्या गेल्या रात्री लागलेल्या आगीची माहिती नागरिकांना मिळाली. त्यानंतर मात्र घटनास्थळी आज सकाळपासून प्रचंड बग्यांची गर्दी झाली.
तर जयसिंगपूर शिरोळ हा मुख्य रस्ता असल्यामुळे दैनंदिन कामकाजासाठी बाहेर पडणारे लोक तसेच अनेक वाहने यामुळे वाहतुकीची कोंडी झाली. जयसिंगपूर पोलिसांच्या वाहतूक नियंत्रक आणि मात्र घटनास्थळापासून पूर्व पश्चिम दिशेला वाहतूक वळवल्यानंतर बऱ्याच वेळाने वाहतूक सुरळीत झाल्याचे समजते. Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.